नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अगदी मस्त चटपटीत अशी इडली फ्राय. इडली चटणी, इडली सांबार आपण नेहमीच खातो, पण या पद्धतीने कधी तुम्ही इडली फ्राय बनवून खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर एकदा या पद्धतीने जरूर करून बघा. तर चला मग बघूयात अतिशय साधी सोपी चटपटीत इडली फ्राय. तर त्यासाठी इथे मी 12 ते 13 इडल्या उरल्या होत्या तर त्या घेतलेल्या आहेत आणि छोट्या छोट्या आकारात कट करून घेतलेल्या आहेत. आता फ्राय करण्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि त्यानंतर यात थोडंसं जिरं टाकायचं. जिरं पण छान फुललं की कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. कढीपत्ता पण चांगला तडतडू द्यायचा. त्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे, कारण आपण यात मसाले टाकणार आहोत. डायरेक्ट तेलात मसाले टाकल्यामुळे काय होतं, मसाले करपतात. तर इथं मी चवीनुसार मीठ, लाल तिखट, एक चमचा सांबार मसाला आणि पाव छोटा चमचा हळद घेतलेली आहे. मसाले टाकायचे. आता गॅस ऑन करूयात. गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि अतिशय स्लो फ्लेमवर अगदी 2 ते 4 सेकंदासाठी मसाला परतून घेतला, तेलामध्ये मिक्स करून घेतला. त्यानंतर इडलीचे तुकडे टाकायचे आहेत आणि व्यवस्थित पटापटा अतिशय मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून या पद्धतीने अगदी फटाफट करून घ्यायचं आहे. खूप मस्त सगळ्या इडलीला ना चांगला मसाला लावून घ्यायचा या पद्धतीने आणि थोडंसं त्याला गॅसवर असंच ठेवू द्यायचं आहे, जेणेकरून आहेत ना ते जे काप आहेत ना थोडेसे कुरकुरीत होतील. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त झटपट तयार होणार इडली फ्राय तयार झालेली आहे. मस्त चटणीसोबत सर्व करा किंवा नुसती खाल्लीत ना तरी पण अप्रतिम लागते. नक्की एकदा या पद्धतीने इडली फ्राय करून बघा.